ओळखते आणि नव्याण्णव दोन हजारपासून या मतदारसंघाचं मी परत एकदा प्रतिनिधित्व करत असताना या जिल्ह्यामध्ये जिल्हा झाला पण जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करायचा हे सगळी जबाबदारी माझ्यावरती आले आणि त्या अनुषंगाने या जिल्ह्यामधली पहिली रेल्वे रेल्वे पूर्णा खंडवा अकोला याला मी मान्यता घेतली आणि अवघ्या सात वर्षामध्ये या रेल्वेला ब्रॉडगेजमध्ये आपण रूपांतरित करून घेतलं. आणि आज आपण बघतोय की वाशिम येथून भारतामध्ये कुठल्याही कान्याकोपऱ्यामध्ये रेल्वेच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी जातो आहोत. त्याचबरोबर यवतमाळचा जर विषय या ठिकाणी सांगायचा झाला तर वर्धा नांदेड यवतमाळ या रेल्वेला सुद्धा नऊ दहामध्ये आपण मंजुराती घेतल्यानंतर खऱ्या अर्थाने याला जी काही गती मिळाली ती आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री मोदी साहेब हे जेव्हा प्र प्रधानमंत्री या पदावर विराजमान झाले त्यावेळेला चौदामध्ये आपण या रेल्वेला खऱ्या अर्थाने फार गती दिली. जमीन अधिग्रहण हा फार मोठा विषय असतो आणि त्याला माझे सात वर्ष गेले. सात वर्षानंतर ते आपण पी एम पोर्टलवर ते त्याला गती देण्यासाठी समाविष्ट केलं आणि त्यानंतर त्याला एवढी गती आपण दिली की आता आज आपण बघतो आहे की मागच्या दोन महिन्यापूर्वी आदरणीय मोदी साहेब हे यवतमाळमध्ये आले असताना आपण हिरवी झेंडी या वर्धा नांदेड यवतमाळच्या कळंब ते वर्ध्यापर्यंत रेल्वे चालवण्यासाठीच्या दृष्टिकोनातून झेंडी दिल्या गेली. आता रेल्वे ही यवतमाळमध्ये आलेली आहे आणि यवतमाळकरांची ही जी काही अपेक्षा होती, आशा होती, स्वप्न होतं त्याला पूर्णत्वाकडे नेण्याचं काम यवतमाळ वाशिमची खासदार म्हणून मी केलेलं आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याचं जाळं हायवेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी विणलं आणि मला सांगताना आनंद वाटेल.